नमस्कार, तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या संतोष सातपुते या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण मागचा व्हिडिओ जो पाहिला तो होता की मी गाण्यांचा अभ्यास कसा करतो ते, त्याच्यासाठी वेगवेगळी गाणी त्यांचे अंतरे घेतो. आणि मागच्या ह्याच्यात आपण पाहिलं की ग साजनी हा पिंजरा चित्रपट पिंजरा चित्रपटाचे जे सुरुवातीचं गाणं आहे ते घेतलं होतं आणि मला त्याच्यावर खूप जणांच्या चांगल्या कॉमेंट्स आल्या. मला बऱ्याच मित्रांनी फोन केला की हे जे गाण्यांचे जे अंतरे असे लिहिलेले तर आणखी असतील तर आणखी याचे व्हिडिओ कर. तर त्यासाठीच आजचा हा व्हिडिओ आहे. आज आपण आणखी एक गाणं घेतलेलं होतं, त्या गाण्याचं मी लिहिलेलं होतं. तर मागचं जे गाणं होतं ते पिंजरा चित्रपटातील होतं. माझे मी ज्यांना गुरुस्थानी मानतो ते जगदीश खेबुडकर यांच्या लेखणीतून साकार झालेलं होतं. त्याचं संगीत राम कदमांनी दिलेलं होतं. आणि यावेळेसचं जे गाणं आहे तेही मी ज्यांना खूप एक आयडल मानतो, म्हणजे की त्यांच्यासारखं ते शब्द जे वापरतात किंवा रूपकं जी वापरतात, लिखाण जे करतात, तसं आपल्याला जमायला पाहिजे. तर ते आहेत गुरु ठाकूर, त्यांनी लिहिलेलं गाणं आहे. आणि या गाण्याचं संगीत जे दिलेलं आहे ते मराठी चित्रपटसृष्टीतले खूप दिग्गज संगीतकार आहेत अजय अतुल यांना यांनी आणि गाणं गायलेलं आहे ते रूपकुमार राठोड यांनी. आणि हे जे गाणं आहे ते इन्स्टावर वगैरे खूप व्हायरल आहे, ते खूप चांगलं गाणं आहे. या गाण्याच्या चित्रपटाचं नाव सांगितलं तुमच्या मे बी लक्षात येईल गाणं कुठलं आहे. या गाण्याच्या चित्रपटाचं नाव आहे भारतीय म्हणजे काय रे भाऊ, सुबा सुबोध भावे आणि मकरंद अनासपुरे यांचा ते तो सिनेमा आहे. तर हे गाणं आहे बघ उघडून दार अंतरंगातला देव घावल का. मित्रांनो, तुम्ही हे गाणं खूपदा ऐकलं असेल, खूप जणांच्या रील्सला स्टोरीला सुद्धा हे गाणं असतं, इतकं ते सुंदर लिहिलेलं आहे. तर या गाण्याची सुरुवात जी आहे गुरु ठाकूर यांनी केलेली, तर ते सगळे ते प्रश्न आहेत. तुम्ही जर त्याचा मुखडा नीट ऐकला असेल तर ते आहे की शोधून शिणला जीव आता रे, साध तुला ही पोचल का, दारोदारी हुडकल भारी, हांग तुझा तरी लागल का, तो गिरिधारी कृष्ण मुरारी कुंज विहारी भेटल का, वाट मला त्या गाभाऱ्याची आज कुणीतरी दावल का. म्हणजे हे सगळे प्रश्न आहेत की आम्हाला मला देव कुठे मिळेल, इथे शोधतोय मी, तिथे शोधतोय, इथे हुडकतोय, तो श्याम मुरारी मला कुठे भेटेल. आणि त्याच्यानंतर हा सगळा मुखडा चालतो आणि त्याच्या जी हुकलाईन येते तर ती हुकलाईन आहे बघ उघडून दार अंतरंगातला देव घावल, ते लिहिलेलं आहे. आणि हुकलाईन म्हणजे काय, तर गाण्यामध्ये आता म्हणजे पूर्वी अंतरा आणि मुखडा असायचा, तर आता त्यामध्ये हुक टाकतात. हुक म्हणजे काय, तर सेम जो अर्थ आपण मासा गळाला अडकण्यासाठी जो हुक टाकला जातो तसंच गाण्यांमध्ये आता खूप हा प्रकार आहे की त्याला हुक टाकला जातो, जेणेकरून जे ऐकणारे आहेत ते त्या ओळीशी लगेच कनेक्ट व्हावेत, त्या गाण्याशी लगेच कनेक्ट व्हावेत, याच्यासाठी ती हुक लाईन दिलेली असते. आणि तसाच हा हुक आहे. किंवा माऊली माऊली गाण्यातलं माऊली माऊली हा सुद्धा हुकच आहे. वाजली की बारा, अप्सरा आली, हे सगळे हुक्स हुक लाईन आहेत. तर तशाच गाण्यांमध्येही वापरल्या जातात. तर या गाण्याची बघ उघडून दार ही ही हुक लाईन आहे. तर या हुक लाईन मध्ये त्यांनी उत्तर दिलेले आहे. म्हणजे आधी जे चार प्रश्न विचारलेले आहेत त्या प्रश्नाचं ह्या हुक लाईन मध्ये उत्तर दिलेले आहे. आणि म्हणजे मला देव कुठे कुठे सापडेल, तर ते कडव्यांमध्ये त्यांनी खूप सुंदर लिहिलेले गुरु ठाकूर यांनी की मला कुठे कुठे देव भेटतो, कुठे कुठे देव सापडतो. तर त्यांनी ते कडवं दिले की तान्ह्या बाळाच्या हासऱ्या डोळ्यात तो बगरंगुनी नाचत बगरंगुनी संतांच्या मेळ्यात जो.
तान्ह्या बाळात जो तुझी.
असं म्हणजे की तान्ह बाळ जेव्हा हसतं तेव्हा त्याच्या डोळ्यात मला देव दिसतो, किंवा जेव्हा संत रंगून भजनात जातात त्यावेळेस मला संतांच्या भजनात तो दिसतो, किंवा तुझ्या माझ्यात भेटल साऱ्यात तो बघ नाही कुठे या शोध नाही कुठे या पसाऱ्यात तो. म्हणजे इतकं सुंदर ते लिहिलेलं आहे ना की देव कुठे नाही, चराचर सृष्टी त्यांनी व्यापलेली आहे. हे गाण्याच्या एका ओळीतून किती सुंदर आले की शोध नाही कुठे या पसाऱ्यात तो, या पसाऱ्यात तो कुठे नाही. तर याचा मीटर खूप सुंदर आहे. आणि त्या मीटरला एक चॅलेंज होतं मला लिहायला की असंच लिहायचं आहे की मला देव कुठे कुठे दिसतो, त्यांच्या कडव्यांमधून ते तसंच आलेलं आहे. मला देव कुठे कुठे दिसतो, देवाला मी कुठे कुठे पाहतो आणि तो देव माझ्यासाठी कसा येतो, तर असं मी ते कडवं रचलेलं होतं. तर त्या कडव्याचा मीटर जर आपण ऐकला गाण्याचा तर तो असा आहे, डा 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 डा. ही सगळी ड ड ची भाषा झाली. हा मीटर होता. मग त्यामध्ये जसं गुरु ठाकूरांनी दोन्ही कडव्यांमध्ये लिहिलेले की आधी त्यांना देव कुठे कुठे दिसतो, तर मग मी जे लिहिलं होतं तर मी कडवं गात होते. <clears throat> ते कडवं असं होतं की घाम निढळाचा सांडे सदा हो जिथे, त्या थेंबातुनी रूप हे दाटते. वाट चुकला जगी मोहपाशामधी, होऊनी सारथी रूप दावी तिथे. पांडवासाठी जो पांचजन्य धरी, गोपिकासाठी ओठी धरी बासरी. व्यापुनी राहिला विश्व अवघे जरी, राबतो कांडतो त्या जनीच्या घरी. आठविता मनी येई जो धावुनी, तो नवसा सायासान पावल का. हे असं कडवं लिहिलेलं होतं. आणि या कडव्यात म्हणजे सुरुवातीला जे लिहिलेलं आहे की घाम निढळाचा सांडे सदा हो जिथे, त्या थेंबातून रूप हे दाटते. म्हणजे जिथे जिथे लोक इमानने एतबारे इमानदारीने सच्चेपणाने कष्ट करतात, त्यांचा जो घाम सांडतो ना, त्या घामातून मला देवाचं रूप दिसतंय. आणि पुढे लिहिलेलं आहे की वाट चुकला जगी मोहपाशामधी, होऊनी सारथी रूप दावी तिथे. म्हणजे हा देव मला कुठे रूप दाखवतो त्याचं, तर जो जगाच्या मोहपाशामध्ये जर मी अडकलो असेल, म्हणजे तुम्हाला जर कुरुक्षेत्रावरील अर्जुनाची अवस्था माहिती असेल की तो नातेसंबंधांच्या मोहपाशामध्ये अडकला होता आणि त्यावेळेस भगवान श्रीकृष्णाने सारथी होऊन त्याला रूप दाखवलं होतं आणि त्याची त्याचा मोहपाश हा मिटवला होता. तसंच या जगामध्ये जे मोहपाशात अडकलेले आहेत ना, तिथे तो सारथी होऊन रूप दाखवतो आणि मार्ग दाखवतो. वाट चुकला जगी मोहपाशामधी, होऊनी सारथी रूप दावी तिथे. आणि मग अं, गुरु ठाकूरांनी जे लिहिलेले की अं, रोज वृंदावनी फोडी जो घागरी, तोच नाथा घरी वाहतो कावडी. याचा अर्थ त्यांनी एकीकडे श्रीकृष्णाला घागरी फोडणार दाखवले, वृंदावनात तो घागरी फोडतो, पण इथे एकनाथांच्या घरी मात्र कावडीने पाणी भरतो, तिथेच तो त्या घागरीने पाणी भरतो. असे अपोजिट त्यांनी छान ते खेळलेले आहे त्या शब्दांमध्ये. तर मग मी तो अपोजिट जे मीटर आहे तो कसा लिहिला असेल तर पांडवासाठी जो पांचजन्य धरी, गोपिकांसाठी ओठी धरी बासरी. म्हणजे पांडवांसाठी कुरुक्षेत्रावर त्यांनी पांचजन्य नावाचा शंख भगवान श्रीकृष्णाने फुंकला होता. हे युद्धाचं प्रतीक होतं. म्हणजे तो पांडवांसाठी युद्ध करायलाही तयार होता पांचजन्य फुंकून, पण गोपिकांसाठी मात्र मात्र प्रीतीचं प्रतीक होतं, ते भक्तीचं प्रतीक होतं. त्यामुळे त्यांनी ते ओठावर बासरी धरली होती. एकीकडे शंख धरलेला आहे, शंख धरलेला आहे, तर एकीकडे बासरी धरलेला आहे. असं ते अपोजिट वर्ड. किंवा पुढचं लिहिलं होतं की व्यापुनी राहिला विश्व अवघे जरी, राबतो कांडतो त्या जणीच्या घरी. म्हणजे आपण युगंधर म्हणतो श्रीकृष्णाला किंवा विश्वरूप युगंधर म्हणतो की अवघ विश्व हे त्याचं रूप आहे, तो इतका चराचरात भरलेला आहे. पण जना जनाबाईच्या भक्तीपुढे मात्र तो दळण करतोय, कांडण करतोय. तो इतका लहान होऊन गेलेला आहे की जनाबाई जनाबाई दासी आहे, तिच्या हाताखाली तो काम करतोय, इतका तो लहान होऊन गेलेला आहे देव. आणि पुढची जी जो मीटर आहे की अं, डा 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 डा, म्हणजे इथून आपण मुखड्यावर येतो ती लाईन आहे. तर त्याला गुरु ठाकूरांनी लिहिलं होतं की भाव भोळा जिथे धावला तो तिथे, भाव नाही तिथे सांग धावल का. हे किती सुंदर लिहिलं की म्हणजे भगवंताला दुसरं काही नकोय, तुमचा भोळा भाव पाहिजे. भाव भोळा जिथे धावला तो तिथे, भाव नाही तिथे तो धावल का. आणि मग ह्या मीटरवर लिहिताना मी हे लिहिलं होतं की आठवी तामनी येई जो धावूनी, तो नवसा सायासान पावल का. म्हणजे भगवंताला ते नवस सायास बोलायची गरज नाही. तुम्ही जर निर्मळ अंतःकरणाने जर त्याला हाक मारली, म्हणजे आपण गजेंद्र मोक्षामध्ये जशी हत्तीनी भगवंताला हाक मारली होती, तसं निर्मळ अंतःकरणाने जर तुम्ही भगवंताला हाक मारली तर तो तुमच्यापर्यंत येईल, त्याला नवस सायास करायची गरज नाही. तर ते ह्या कडव्यातून आलं होतं, या ओळीतून आलं होतं की आठवी तामनी येई जो धावूनी, तो नवसा सायासान पावल का. असं हे लिहिलेलं होतं गाणं. भारती म्हणजे काय भाऊ या पिक्चर मधलं जे गुरु ठाकूरांनी लिहिलं होतं. तर हा मी माझा गीताचा अभ्यास असा केला होता या गाण्याचा. तर तुम्हालाही हे गाणं ऐकलं असेल तर, हे गाणं आवडलं असेल, मी लिहिलेला अंतरा जर आवडला असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तुम्हाला आणखी कुठल्या गाण्यांचे असे अंतरे ऐकायला आवडतील हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तर आज इतकंच आहे, धन्यवाद.